पाय गा बाई, एवढ्या साजऱ्या मी पाय चकल्या रांधलू. हां, पाय ह्या बाक्या नसेत का सांग बरं. हां, ह्या एवढ्या साजऱ्या मी चकल्या रांधलू. हां, आता चकल्या चाकुली म्हणला गे चाकुली. आ पा चाकुली का न चकल्या का एकच घे. आता थोडंसं तरी बरं बोलाच लागते ना साजरा वाजरा. हां, पाय एवढा रांधलू. हं, ह्यावाल्या बनवत आहो घे तू चाकुल्या म्हणतेस तर चाकुल्या. एवढ्या साजऱ्या मी चाकुल्या रांधत आहो तर माझा नवरा म्हणते, हं, का धड रांधलीस का म्हणते, का हो का पेंडगुले गे पेंडगुले टाकलीस म्हणते. चाकुल्या त्या दुकानच्या कशा राहतात बाक्या बाक्या म्हणते. तर तू हे का हो म्हणते अशी हे जुळवून जुळवून म्हणते केलीस म्हणते, अलग अलग का नाही केलीस म्हणते. आता कशी करू का बाई, कशाही केलं तरी बाय साजऱ्याच झाल्या ना पाय पोटातच जावाच्या होत का नाही सांग बरं तू. हां, तर म्हणते हे का हो म्हणते अशी पेंडाच्या पेंडा टाकलीस म्हणते तेलामध्ये म्हणते आणि चाकुल्या रांधलीस म्हणते. आता एवढा आहे का बाई अजून पेंड. हं? तर आता हे शाशानं बनवत आहो मी. तर म्हणते का हो म्हणते असा पेंडचा पेंड पाय तुला दाखवतो का झाला का बाई याला सांग बरं का झाला. हं, मग ह्या साजऱ्या झाल्या अलग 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 निघते, तशा निघत नसत का पाय बरा. मग अशा अशा अलग अलग निघतेत. तर म्हणते का हो म्हणते माटी मोठी बाकीस रांधलीस म्हणते, बाकीस करतायत मोठ्या चाकुल्या म्हणते रंगाच्या ना ढंगाच्या. दुकानवाले तरी पण किती साजरा, आता किती साजरेच रांधलो का बाई, दुकानवाले साजरे करतेत म्हणते आणि तू का हो का करतायस म्हणते. हं, असा कसा नवरा आहे का बाई माझा, आता का करू. जाव घे ना गे का त्या नवऱ्याचं धरून बसलीस, त्यानं काय खावायला भेटला तरी बाका म्हणते, नाही म्हण दिलीस तरी बाका म्हणते. जाव घे ना त्याचा का तू बेवड्याचा मनावर लावतेस तर नाही ग बाई, पण असं नाव बोटं नाही ठेवावा. तू काही म्हण बापा कांते सांग बरं मला तू. हं.